चार्टर्ड अकाउंटंट दिनानिमित्त मोदी येथील चार्टर्ड अकाउंटंट असोसिएशनतर्फे हा दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. The Institute of Chartered Accountant of India Solapur branch अर्थात ICAIच्या वतीने हा कार्यक्रम साजरा करण्यात आला. प्रारंभी ध्वजारोहण करण्यात आलं. त्यानंतर मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी बिल्डर असोसिएशन ऑफ इंडियाचे संतोष कलगुटगी, राजू राठी, अभिजित, चंद्रकांत गालपल्ली, जगन्नाथ भैसे, शुभम नोगजा, राजेंद्र बुरा, चेतन नोगजा, नागेश कनके यांच्यासह चार्टर्ड अकाउंटंट असोसिएशनचे सदस्य तसंच चार्टर्ड अकाउंटंट मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मान्यवरांनी आपलं मनोगत व्यक्त करत सर्वांना चार्टर्ड दिनाच्या शुभेच्छा दिल्या.
भारत माता की जय! भारत माता की जय!
Dear esteemed professional members, warm greeting to all of us on this momentous occasion. As you are aware, the July 1st holds immense significance for our profession. On this day in 1949, the Chartered Accountants Act was enacted in the Indian Parliament and making the birth of our prestigious body, the Institute of Chartered Accountants of India, ICAI. Chartered Accountants Day is a proud reminder of this remarkable journey from our profession has undertaken over the decades. It is a day to celebrate Our achievements honor our legacy and renew our pledge to uphold the highest standards of quality, transparency, and ethical conduct in service of the nation.
आज इथं बोलवल्याबद्दल अध्यक्ष गणपल्ली सर, उपाध्यक्ष नोगजा सर, सेक्रेटरी बैसे सर आणि ट्रेजरर बोरा सर आणि इथे येईपर्यंत फॉलोअप घेत होते ते चेतन नोगजा सर, या सर्वांचे मी क्रेडाई सोलापूरच्या वतीनं आभार मानतो. आज डॉक्टर्स आणि CA डे आहे. हेल्थ is wealth म्हणतात, तर ओके, म्हणजे इंडियातलं सगळ्यात जास्त जीडीपीला कॉन्ट्रीब्युट करतो तो कृषी दिनही आहे. तर तीन सगळ्यात महत्वाचे घटकांचा आज एक दिवस आपण इथं सेलिब्रेट करतोय. असं म्हणतात की डॉक्टर समोर आणि CA समोर काहीही लपवून ठेवायचं नसतं, जर करेक्ट डायग्नोसिस हवा असेल तर. आणि बेसिकली क्रेडाई ही कॉन्फेडरेशन, क्रेडाई म्हणजे Confederation of Real Estate Developers Association, जे रिअल इस्टेट प्रोजेक्ट डेव्हलप करतात, म्हणजे बिल्डिंग प्रोजेक्ट्स आहेत आणि प्लॉटेड डेव्हलपमेंट्स आहेत, त्या लोकांची संघटना आहे. आम्ही क्रेडाई महाराष्ट्र आणि नॅशनल लेवलला क्रेडाई नॅशनलशी अफिलिएटेड असतो. सोलापूरमध्ये आमचे 100हून अधिक मेंबर्स आहेत. महाराष्ट्रामध्ये 62 सिटीजमध्ये, म्हणजे टाउनमध्ये क्रेडाईचं प्रेझेन्स आहे आणि नॅशनल लेवलवर
आज CA डे आणि डॉक्टर्स डे, त्यानंतर GST day, हे तिन्ही डे झाल्यानं आमच्या व्यापाऱ्यांसाठी हा कन्फ्यूज डे आहे की कोणाला आम्ही सकाळी मेसेज पाठवतो. तर सर्वात महत्त्वाचं आम्हाला CA वाटले. डॉक्टर तर आहे, कारण लास्ट आपण डॉक्टरकडे जातो, कारण तिथं फी द्यायला लागते, पण CA पैसे वाचवतात, पण पहिला CA डेकडे आलो. आणि आज सगळ्यात चांगला कार्यक्रम आपण घेतलाय आणि नवीन पिढी आम्हाला इथं फॉलो करून बोलवलेत आणि सर्व जुने अध्यक्ष ज्यांच्याशी सोलापूर चेंबर ऑफ कॉमर्सचा जवळचा संबंध होता आणि तसाच तुम्ही तो निभावला, त्याबद्दल मी आपला मनापासून आभार मानतो. सर्वात प्रथम आपले अध्यक्ष श्री गालपल्ली सर, शुभम नोगजाजी, जगदीशजी भिसे, राजेंद्र बुरा, नागेश कनकी, चेतन नोगजा, तसेच आजचे प्रमुख पाहुणे श्री कलगुटकी सर व साळुंके सर व सर्व CA जे माझे मित्र आहेत, सर्व मॅडम आणि सर्वांना मी नमस्कार करतो. आजचा CA डे आपण आमच्यासाठी स्पेशल आहे, कारण आपण GST नंतर आठवं वर्ष आता पूर्ण केलं आणि GST हा टॅक्सेशनमध्ये सगळ्यात महत्त्वाचा दिवस होता आणि CAचं महत्त्व पहिला फक्त एक इन्कम टॅक्ससाठी राहत होता आणि वॅटचे काही प्रॉब्लेम्स आले तर येत होते. पण आता सिम्प्लिफिकेशन ऑफ वॅट, डायरेक्ट टॅक्समध्ये चेंजेस झाले, इनडायरेक्ट टॅक्समध्ये चेंजेस झाले आणि तुम्ही स्वतः आश्चर्य केलं असेल की एवढा टॅक्स लोक कुठून भरतायत, कारण जे हजारो कोटी रुपये सरकारकडे यायला लागले आणि त्याचं डेव्हलपमेंट बी आपण पाहतोय. आणि एकीकडे सरकारचे अधिकारी सुद्धा आश्चर्यचकित होते की आपले एवढं भारतात टॅक्स येऊ शकतात. आणि त्याचाच डे म्हणून आज सरकारने सुद्धा, मी एक GRC committee member आहे, आणि मला सांगायला आनंद होत आहे, पहिल्यांदा अरुण जेटली साहेबांनी मला त्या GST कौन्सिलच्या सजेशन कमिटीवर घेतलं आणि हसमुख आढिया साहेबांनी जेव्हा इथं भारतामध्ये सगळ्या टेक्स्टाईलला विरोध होत होता, त्यांनी आम्हाला जेव्हा पवार साहेबांबरोबर आम्ही गेल्यावर आम्हाला समजून सांगितलं की हे टॅक्स सिस्टम आहे, याच्याशी जुळवून घ्या आणि ऑनलाईन सिस्टम होणार आहे. आणि त्यांनी ताबडतोब गोयंका साहेबांच्या टॅलीच्या कंपनीच्या लोकांना बोलवून भेटवलं आम्हाला आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही MOU करून घ्या. आणि 2000 डिसेंबर 2016ला सोलापूर चेंबर ऑफ कॉमर्सनी टॅलीबरोबर MOU केला आणि तिथून आम्ही त्या टेक्स्टाईलच्या याला विरोध थांबवला. आणि त्यानंतर असं झालं, अनेक जण त्यावेळेचे अध्यक्ष होते, आमच्याबरोबर मिटिंगमध्ये होते <clears throat> की इथले जे अधिकारी होते देसाई साहेब, त्यांनी 1 जुलैचा जो इंट्रोडक्शन प्रोग्राम होता तो माझ्या हस्ते केला आणि आम्हाला तिथं ब्रँड अँबॅसिडर म्हणून त्यांनी महाराष्ट्रात नाही भारतात आम्हाला ओळख करून दिली. आणि त्यानंतर ना आमच्या टेक्स्टाईलमध्ये जे चेंजेस झाले, जे ITC input tax credit आमच्या लोकांना मिळालं, म्हणून नवीन नवीन उद्योग आले. आजच्या वर्षाची थीम सरकारने डिक्लेअर केलेली आहे की गुड्स अँड सर्व्हिस टॅक्स याला आज त्यांनी सिम्प्लिफाईंग टॅक्सेस एम्पॉवरिंग सिटीजन्स ही थीम आज डिक्लेरेशन त्यांनी केलेली आहे. आणि तुमच्यापैकी अनेक चार्टर अकाउंटंटनी मी आज सकाळपासून वाचतोय की GSTचा अंमलबजावणीतून देशातील अर्थव्यवस्था बळकट झाली असून महसूल वाढ, आंतरराज्य व्यापार सुलभता आणि जागतिक स्पर्धेची तयारी याला मोठा हातभार लावला आहे. म्हणजे एकीकडे काही लोक विरोध करतात, ज्यांना विरोध करायचा त्यांनी विरोध करू द्या, परंतु देशाची जी टॅक्स सिस्टम असते त्याच्यासोबत जाणं आपलं महत्त्वाचं आहे. कारण आज आपल्या देशामध्ये जे डेव्हलपमेंट होते, चौथी महासत्ता बनण्यासाठी आपण पुढे येतोय. युद्धासारखी परिस्थितीमध्ये पण लोकांनी काम केलेलं आहे आणि आज देश नवयुवकांसोबत चालला. आज मी बघतोय अनेक नवीन चेहरे मला दिसत आहेत. मुलींसुद्धा मध्ये पण चार्टर अकाउंटंट व्हायची कॉम्पिटिशन वाढली. तर एक आमच्याकडे थेरी होती की डॉक्टर, BDS, CS, CA आणि आज CA मध्ये एवढा अभ्यास करावा लागतोय. मुलगी CA म्हणलं तर सगळ्यात चांगलं वाटतंय आणि आज मला अभिमान वाटतंय की सोलापूरमध्ये मी तसं सगळे पुढाकार घेत आहे आणि सोलापूर
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.